सोनाई फाउंडेशन व सैफुल येथील आधार क्रिटिकल केअर हॉस्पिटलचे संचालक तथा युवा उद्योजक युवराज राठोड यांच्याकडून राजकीय, सामाजिक तसेच उद्योग क्षेत्रामधील नव्या नियुक्त झालेल्या हा मान्यवरांचा विशेष पुरस्कार व सत्कार समारंभ सैफुल येथील कुसुमराज मल्टीपर्पज हॉल येथे आयोजित करण्यात आला होता. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अजित पवार गटाचे शहर अध्यक्ष संतोष पवार व कार्याध्यक्ष जुबेर बागवान तसेच एम के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोंगनुरे तसेच भारतीय जनता पार्टी ओबीसी सेलची प्रदेश उपाध्यक्ष सुरेश पाटील तसेच भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती जमाती प्रदेश कार्यकारिणी सदस्य आणि महापालिकेच्या माजी नगरसेविका राजश्री चव्हाण तसेच Maharashtra राज्य पत्रकार संघातर्फे यशस्वी उद्योजक मिळवलेले गणेश कोळी या मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी ब्रह्मदेव दादा माने बँकेवर संचालकपदी बिनविरोध निवड झालेल्या प्रिया पाटील, शावराप्पा वाघमारे व सचिन चौधरी यांचाही सत्कार सोनाई फाउंडेशनतर्फे करण्यात आला. यावेळी नगरसेविका संगीता जाधव, समर्थ बचत गटाच्या वैशाली शहापुरे, समर्थ महिला मंडळ ग्रुपच्या ज्योती अलकुंटे, राजाभाऊ कुसेकर, धर्मराज कोळी, शिवसेना शिंदे गट महिला शहर उपप्रमुख मनीषा नलावडे, भारतीय जनता पार्टी महिला पदाधिकारी गीता पाटोळे, प्रदीप सुरवसे, दक्षिण पंचायत समितीचे माजी सभापती प्रशांत कडते, उद्योजक मनोजकुमार अलकुंटे, उद्योजक प्रमोद पवार, माळप्पा गण्यार, प्रदीप सुरवसे, पैगंबर हवालदार, विक्रांत वनहकोळे, प्रवीण इरकशेट्टी, नाम पवार, नितीन नाना चव्हाण आदी उपस्थित होते.
आता धुळे Solapur हे फार मोठं झालेलं आहे, परंतु काही कामं झाले, काही कामं झाले नसतील, पण तुम्ही आणि आम्ही या ठिकाणी खरं तर जास्त लक्ष दिलं पाहिजे. या धुळे Solapur ला सुजलाम सुफलाम झालं पाहिजे. या दृष्टिकोनातून आपण या ठिकाणी आपल्या युवराज भैयाला राठोडला, अरे भैया तू घाबरू नको, आम्ही तुमच्या पाठीशी आहे, असं स्वामी समर्थ जर का आपण मागणी करावं.
आमच्या पाठीशी राहावा असा मी आपल्या सर्वांच्या वतीने विनंती करतो. त्यांनी एकदा ठरवलं तर निश्चित भैया भविष्य काळामध्ये त्यांचं उज्ज्वल भविष्य त्या भागातून आपल्याला दिसून येईल. माझ्याबरोबर माझे सहकारी मित्र जुबेर बागवान जे आहेत, त्यांचं आजच बागवान समितीच्या अध्यक्षपदी समाजाने निवड केली, त्याचा देखील आज सन्मान आपल्या सर्वांच्या आकारामधून करावा.
युवराजभाईंचं काम खूप चांगलं आहे, तर मी सर्वप्रथम त्यांच्या टीमला आणि युवराजभाईंचा आभार मानतो. आणि दुसरी गोष्ट, अत्यंत गरीब कुटुंबातून जन्म घेऊन युवराजभाईंनी समाजासाठी, जसं आपले बसवराज महाराज म्हणतात की आपण किती मोठे झाले म्हणण्यापेक्षा आपण किती लोकांना सोबत घेऊन पुढे गेले, त्यांना म्हणजे काहीतरी आपण त्याला काहीतरी म्हणजे बसवेश्वर महाराजांचं तत्वाप्रमाणे चालल्यासारखं, त्याप्रमाणे भैया करतायत.
युवराज भैयांनी Solapur आतील अतिशय दिग्गज मान्यवरांना तिथं आणून त्यांचा सत्कार सोहळा संपन्न केला. या कार्यक्रमामध्ये आम्हाला पाहुणा कलाकार म्हणून आयत्या वेळी आयोजित केलं, सांभाळून घेतलं, आमचा सन्मान केला, त्याबद्दल पुन्हा एकदा सगळ्यांचे या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
मी आलोय नवी पेठेतील हबीब्स हेअर अँड ब्युटीमध्ये. लक्झरी आणि प्रीमियम युनिसेक्स सलॉन यांनी लॉन्च केलेत अनेक ऑफर्स. कोणताही हेअर कट करा फक्त रुपये एकशे नव्याण्णव मध्ये. हेअर कट बरोबर स्पा आणि डी टॅन नऊशे नव्याण्णव मध्ये. हेअर कट बरोबर लॉरियल कलर आणि डी टॅन आठशे नव्याण्णव मध्ये. हेअर कट बरोबर व्हाईटनिंग फेशियल आणि हेड मसाज सातशे नव्याण्णव फक्त. यासोबतच straightening, keratin, botox, colour, highlights, facial आणि ब्युटी सर्व्हिसेसवर पन्नास टक्के फ्लॅट डिस्काउंट. असे प्रीमियम ऑफर्स चुकूनही मिस करू नका. आणि हे ऑफर सगळ्या एज ग्रुपच्या लोकांसाठी अवेलेबल आहेत. हेअर अँड ब्युटी सर्व्हिसेससाठी आत्ताच कॉन्टॅक्ट करा. चक्क तुम्हाला स्टीम बाथही करता येईल. फक्त रुपये चारशे नव्याण्णव मध्ये तुम्ही स्टीम बाथ घेऊ शकता. मग मित्र मैत्रिणींनो, आत्ताच भेट द्या.